नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी बनवता येईल अशी कांदा लसूण विरहित व्हेज थाळी आज आपण बनवणार आहोत. तर आपण याआधी जी नैवेद्याची थाळी बनवली होती त्यात मी तुम्हाला पूर्णपणे सर्व माहिती दिलेली आहे. तर वरण भाताचा कुकर कसा लावायचा, कणिक कसं मळायचं, आज आपण गोडामध्ये शेवयांची खीर बनवणार आहोत. तर इथे मी गोसाळ्याची भजी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. पण त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन रेसिपींचे व्हिडिओज तुमच्यापर्यंत अगदी सहज पोहोचतील. चला तर मग आजच्या ह्या कांदा लसूण विरहित नैवेद्यासाठी आपण काय बनवलं आहे ते बघूयात. तर या ठिकाणी वालाची भाजी बनवतोय. हे वाल आपण जसे मटकीला मोड आणतो तसेच मोड आणून घ्यायला घ्यायचे आणि सोलून घ्यायचे. भाजीच्या वाटणासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर आणि इथे मी आलं घेतलेलं आहे. तर आता याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे सर्व एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. तर हे सर्व व्यवस्थित आपल्याला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं, म्हणजे ते अगदी बारीक वाटलं जातं. तर इथे वाटण तयार करून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये हिंग घालूयात. पाव चमचा हिंग मी इथे घातलेला आहे आणि मोहरी घालायची आणि जिरं हे प्रत्येकी मी अर्धा अर्धा चमचा इथे घातलेला आहे. आता मोहरी आणि जिरं घालून झाल्यावर आपल्याला ह्यामध्ये हिरवी मिरची घालायची. इथे मी हिरवी मिरची घातलेली आहे, उभी कट करून आपल्याला ह्यामध्ये घालायची. सोबत आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला तेलावर छान असं तडतडू द्यायचं आहे. बघू शकता इथे. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो चिरून घालायचा आहे आणि व्यवस्थित असा तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो थोडासा आपल्याला इथे मऊसूत करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला आता पावडर मसाले घालायचे आहेत, पण त्याआधी आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते घालूयात. हे वाटण अगदी आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे हे वाटण आपल्याला. आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये घालूयात हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पूड घालून हे व्यवस्थित आता परतून घेऊयात. 2 ते 3 मिनटं अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी गरम मसालासुद्धा घातलेला आहे, तुम्ही तो नंतर घातला तरीसुद्धा चालेल. इथे हे वाटण जरासं सुकलेलं वाटतं तर यामध्ये थोडंसं पाणी घालूयात, म्हणजे हे वाटण पुन्हा खाली लागलं जात नाही. आता व्यवस्थित आपण हे तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण जे वाल घेतले होते ते घालूयात. यातलं सर्व पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. सर्व वाल यामध्ये मी घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे ही जी वालाची भाजी आहे ती पटकन शिजली जाते. आता व्यवस्थित आपण हे सर्व एकजीव करून घेऊयात.
आता याला उकळी आणूयात. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. आता याला उकळी आले, आपण यावरती झाकण ठेवूयात. 10 मिनटं ही भाजी शिजवून घेऊयात. इथे मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. 10 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूयात. भाजीतला एखादा वाल आपण चेक करून बघायचा. जर समजा शिजली नसेल तर थोडा वेळ पुन्हा झाकण ठेवून त्याला वाफ आणायची, म्हणजे भाजी पटकन शिजते. तर या प्रकारे बघू शकता आजची आपली कांदा लसूण विरहित वालाची भाजी किंवा वालाचं बिरडं आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं लपतपीत, तुम्हाला केवढं घट्ट किंवा केवढं पातळ हवं आहे तेवढं पाण्याचा अंदाज तुम्ही यामध्ये ठेवायचा आहे. चपातीबरोबर मस्त अगदी छान चविष्ट अशी ही भाजी लागते, नक्की बनवून बघा. तर भाजी तयार झालेली आहे. आता खीर बनवण्यासाठी मी कढईमध्ये तूप गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये आपण शेवया घालून घेऊयात. या शेवया थोड्याशा मी हाताने कुस्करून घेतलेल्या आहेत. आता ह्या आपल्याला तुपावरती छान अशा परतून घ्यायच्यात. आता यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार सुकामेवासुद्धा घालायचा आहे. अगोदरच मी हा बारीक करून ठेवलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तुपावर व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आता इथे 2 ते 3 मिनिटं छान असं परतून झाल्यावर आपल्याला ही शेव शिजण्यासाठी यामध्ये मी दुधाचा वापर केलेला आहे. तर दूध रूम टेम्परेचरवरती करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. यामध्ये आपण घालूयात गोडानुसार साखर. साखर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. स्वादासाठी आपण इथे पाव चमचा वेलची पूड घालतोय. आता हे व्यवस्थित असे एक जिन्नस एकत्रित करून घेऊया आणि शेव चांगली शिजवून घेऊया. आपली खीर इथे तयार झालेली आहे. आता इथे वरण बनवण्यासाठी डाळ अगोदरच आपण शिजवून घेतली आहे. तर टोपामध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये हिंग घातलं आहे, मोहरी घातली आहे, जिरे घातलेत. आता हे सर्व व्यवस्थित असं तडतडू देऊया आपण. आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कढीपत्त्याची पानं आणि तिखटानुसार आपल्याला हिरव्या मिरचीचे यामध्ये काप घालायचे आहेत. आता हिरवी मिरची घातल्यावर खमंग अशी फोडणी द्यायची आपल्याला. तर अगोदरच मी डाळ घोटून घेतलेली आहे, त्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि टोमॅटो मी अगोदरच चिरून घातला होता. तर डाळीला आपण फोडणी दिलेली आहे. व्यवस्थित असे जिन्नस हे परतून घेऊयात आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार कोमट पाणी घालायचं आहे. यामुळे वरण अगदी स्वादिष्ट लागतं. तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये करायचं आहे. आता व्यवस्थित पुन्हा हे सर्व आपण एकत्रित परतून घेऊयात आणि डाळीला दणाणून अशी उकळी आणण्यासाठी इथे मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे डाळीला छान अशी उकळी आली आहे. यामध्ये पुन्हा एकदा चवीनुसार मीठ घालूयात आणि कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा 5 ते 6 मिनिटं ही जी डाळ आहे ती छान अशी उकळून घेऊयात.
या डाळीमध्ये आपण इथे लसणाचा वापर केलेला नाही आहे. तर इथे आपलं वरणसुद्धा तयार झालेलं आहे. आज आपण नैवेद्यामध्ये चपाती बनवतोय. तर मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी गव्हाचं पीठ मी अगोदरच चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सर्व आपल्याला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये लागेल तसं पाणी घालून आपल्याला ही कणिक छान अशी मऊसूत मळून घ्यायची आहे. तर याआधीसुद्धा मी चपाती बनवण्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन ते पाहू शकता. कणिक मळून तयार झालेली आहे. तेलाचा हात लावून थोडा वेळ आपण बाजूला ठेवून देऊयात. तर आता आपण इथे घोसाळ्याच्या भजीसाठी मी इथे एक घोसाळा घेतलेला आहे. व्यवस्थित स्वच्छ करून त्याचे दोन्हीकडचे भाग अशा प्रकारे आपण कट करून घेऊयात. आता याला गिलक्याची भाजीसुद्धा म्हणतात, पण तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये मला अवश्य कळवा. तर आता व्यवस्थित ह्याची अशी आपण साल काढून घेऊयात. आता इथे साल काढून झालेली आहे, याचे आपण काप करून घेऊयात. तुम्हाला जसे हवे तसे याचे काप करून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही स्लायसरवर पण याचे काप करून घेऊ शकता. तर आता हे काळसर होऊ नये म्हणून मी पाण्यामध्ये हे सर्व काप घालून घेते. तर आता घोसाळ्याची भजी याचं बॅटर बनवण्यासाठी मी दुसरीकडे बेसन पीठ अगोदरच घेतलेलं आहे. तर वाटीभर बेसन पीठ मी इथे घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण घालूया चमचाभर तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये पावडर मसाल्यांमध्ये मी इथे घालते हळद, लाल तिखट. आता चवीनुसार मीठ घालूयात. थोडासा खाण्याचा सोडा आपल्याला घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आणि हे सर्व घालून आपल्याला ह्याचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण पीठ भिजवून बाजूला ठेवणार आहोत, कारण की आपण अगोदर चपात्या करून घेणार आहोत. तर पीठ पातळ होऊ नये याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. तर याचं पीठ जास्त सैलसर तुम्ही अगोदरच भिजवून घेऊ नका. तर इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे भिजवून, तुम्ही पाहू शकता. तर आपण जी कणिक भिजवायला ठेवली होती ती छान अशी भिजून तयार झालेली आहे. पुन्हा एकदा तेलाचा थोडासा हात लावून व्यवस्थित असं मळून घेऊयात. आता आपण चपात्या बनवतोय, तुम्हाला हव्या तशा साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि हा व्यवस्थित असा हातावरती गोल करून व्यवस्थित पुन्हा एकदा लाटून घेऊयात. थोडंसं आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. घडीची चपाती करतोय तर इथे गोळा लाटून झालेला आहे, बघू शकता. याच्यावरती थोडंसं तेल आपण पसरवून घेऊयात आणि त्यावरती थोडंसं आपल्याला सुकं पीठ भुरभुरून टाकायचं आहे किंवा थोडंसं सुकं पीठ आपल्याला यावरती पसरून घ्यायचं आहे. आता आपण फोल्ड करून घेऊयात. आता ह्याचा त्रिकोण तयार करून घेऊयात आपण. मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. सुका पिठामध्ये घुळवून आता आपण हव्या त्या आकारामध्ये चपाती लाटवून घेऊया.
तर इथे मी जास्त मोठी नाही आणि जास्त बारीकही नाही अशी चपाती इथे लाटून तयार झालेली आहे. सर्व प्रकारे अशाच चपात्या मी करून घेतलेल्या आहेत. तवा अगोदरच गरम करून घेतलेले आहेत. चपात्यासुद्धा आपण इथे भाजून घेऊयात. चपातीची खालची बाजू छान भाजून झाली की पलटून घेऊयात. बघू शकता छान अशी चपाती फुगून वरती आलेली आहे. थोडंसं तेल लावून घेऊयात आणि दोन्ही बाजूने चपाती छान अशी भाजून घेऊयात आणि सर्वच चपात्या इथे तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता चपाती अगदी मऊसूद झालेली आहे. चपात्या बनवून तयार झालेल्या आहेत, आपण काढून घेऊयात. दुसरीकडे आपण भजी बनवण्यासाठी इथे तेल गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये आपण ही घोसाळ्याची भजी बनवून घेतोय. तर सर्व पाणी यामधलं मी काढून टाकून एक एक करून बॅटरमध्ये घोळवून याची आपण भजी करून घेऊयात. लक्षात ठेवा, याच्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे तेलामध्ये घातल्यावर थोडंसं तेल उडण्याची शक्यता असते. तर व्यवस्थित अशी आपली घोसाळ्याची भजी इथे बनवून तयार झालेली आहे. गरमागरम खाण्यास खूपच मज्जा येते, तुम्ही नक्की बनवून बघा. तर सर्व आपला इथे स्वयंपाक बनवून तयार आहे. ताट वाढून घेऊयात. गोडामध्ये शेवयांची खीर, वालाचं बिरडं, पापड, घोसाळ्याची भजी, वरण आणि भाताची मूद इथे ठेवलेली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.